दादा, वर्गणी.
कसली वर्गणी रे?
दहीहंडीची.
दादा, यायचं आहे सर्वांनी दहीहंडीला.
भारत हे एक सार्वभौम राष्ट्र आहे. यामध्ये बहुधर्मीय, बहुभाषीय लोक राहतात. त्यांचे वेगवेगळे सण, उत्सव साजरे केले जातात.
अनुष्का, लक्षात ठेव, उद्या गोकुळाष्टमी आहे.
पण आहेत कुठे आपले कृष्ण कन्हैया?
Mamma, bye.
Bye.
राधेच्या संग तो प्रेमात दंग, रंगे गोकुळी रासलीला. बासुरीच्या सुरात मीराच्या मनात, नटखट हा बन्सीवाला.
दहीहंडी झाल्यानंतर ज्यांचे ऍक्सिडेंट होतात त्यांच्याकडे कोण लक्षही देत नाही. हेच सत्य वास्तव घेऊन येत आहे. तर सर्वांनी सोळा ऑगस्टला आपल्या जवळच्या सिनेमागृहात जाऊन थर हा मराठी चित्रपट नक्कीच पहा.